फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
इथे बसल्यास होय? आणि मी तुला वाड्याभर शोधतीये. लागला का तपास?
नाही ग, अजून तरी नाही.
अरे देवा, अक्का दादा त्यांच्या खोलीतनं बाहेर येतील, त्याच्या आधी तरी वासुदेव दादाचा पत्ता लागला पाहिजे बाबा. परमेश्वरा, काय करावं काही सुचत नाही.
अहो, घरात काय चाललंय ना काही कळतच नाहीये.
काय झालं?
अक्कादा खोलीत गेल्यापासून काय काय घडामोडी घडल्या त्या घरात. कोणी मोठं नसेल ना आधाराला तर माझा तर जीव बाबा घाबरा घुबरा होतो. आणि त्यातून हे आता मामनजींचं कसं होणार आहे?
अगं होईल बरोबर.
अहो तुम्ही जाऊन मामनजींचा शोध घ्या.
अगं राजाराम काकाचे प्रयत्न चाललेत ना. असं किती जणांनी शोध घ्यायला हवा?
तुम्ही स्वतःहून जायला नको का त्यांच्या मदतीला?
अगं मी पण करतोय ना प्रयत्न, जे भेटतील त्यांना विचारतोय ना. आणि मी कुठे फिरू रात्री अपरात्री
अहो पण म्हणून तुम्ही काही प्रयत्नच करणार नाही आहात का?
असं मी म्हटलंय का?
तुम्ही काही म्हणतही नाही आणि सांगितलेले ऐकतही नाही.
पौर्णिमा, तुला त्यांचा स्वभाव माहिती आहे ना. एकदा त्यांनी ठरवलं ना की ते कोणाचंही ऐकणार नाहीत, अगदी माझंही ऐकणार नाहीत.
अजिंक्य भाऊजी, राजाराम मामनजी शोधतायत ना त्यांना, त्यांनी असंच म्हणायचं.
एक वेळ अजिंक्यचं ऐकतील ते, नाहीतरी माझ्यापेक्षा अजिंक्यवर जास्ती माया आहे त्यांची.
कमाल आहे तुमची. वाड्यावर एवढं काय काय चाललंय आणि तुमचं आपलं. अहो अक्कादा बाहेर यायची वेळ झाली, मामनजी तोपर्यंत नाही दिसली तर केवढा अनर्थ होईल माहितीये का?
अगं हो कळतंय मला, पण पण मी काय करू? तर तू एक काम कर ना, त्या वाती वळून घे ना.
बसा बसा.
आज सरकारांची ध्यानधारणा संपली की सरकार बाहेर येतील. तोपर्यंत वाड्यावरची सगळी मंडळी एकत्र जमायला हवीत.
तुमचं खरं आहे हो, पण वासुदेव खोत आणि सावित्री वहिनी आहेत कुठे?
हॅलो, तुला इंग्लिश येतं का?
मला?
हां
नाही.
नाही? Hello, I was just about to call you. Yeah, actually I am missing you, you know. Can I call you back in a while if you don't mind? हां, actually I am a bit busy. Yeah, surely call. Yeah, take care. Same here. Bye.
Yeah yeah good good.
नाना आणि आऊ कुठे गेले असतील रे?
माहित नाही.
तोंड पार कडू झाले त्या औषधाने. कसलं औषध होतो?
काही नाही ग, आता घरी गेलो ना की तुझ्या हातावर साखर ठेवतो, म्हणजे कडूपणा थोडा कमी होईल.
नमस्कार मास्तर.
हो नमस्कार.
कुठे चाललात? वाड्यावर?
वाड्यावर कशाला?
अहो गावातली सगळी माणसं वाड्यावर गेली, आज तिसरा दिवस ना.
हो विसरलोच होतो मी. बरे या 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 या.
चला मास्तर मी येतो, मला जरा काम आहे. चला.
आजोबा, वाड्यावर काय आणि तुम्ही कशाला जाणार होतात?
हा अगं आज सरकार आपली ध्यानधारणा संपवून खोलीच्या बाहेर येणार आहेत. मला कसा काय सगळा विसर पडला काय कळत नाही ग.
आजोबा, मला अक्कादांना भेटायचंय.
हा का नाही भेटणार?
त्या भेटतील ना मला?
अक्कादा सगळ्यांना भेटणार आहे आणि तुला तर सगळ्यांच्या आधी भेटतील.
काय माहित, त्या रागवल्यात ना माझ्यावर आणि मी नंतर त्यांना भेटले सुद्धा नाही. आता मला वाड्यावर घेतील की नाही तेही माहित नाही.
तू काय वेडी आहेस का? अक्कादा तुझ्यावर कशाला रागावतील? तेवढ्यापुरतं काहीतरी बोलले असतील ग. आणि अक्कादानी एवढी चौकशी केली असती का तुझ्यावर रागावले असते तर?
खरंच आजोबा?
मग
अक्कादा माझी चौकशी करत होत्या?
म्हणजे काय, सारखी एकदा काय दोनदा सारखी चौकशी चालली होती.
सारखे सारखे करत होत्या?
चित्रा कुठे आहे, चित्रा नाही तर मला करमत नाही. <laughs> काय
मग चला ना आपण अक्कादांना भेटूया. चला चला वाड्यावर जाऊया.
हे बघ, पण आधी घरी जायचं, आंघोळ करायची, स्वच्छ व्हायचं आणि मगच बाहेर पडायचं, लक्षात ठेव. हा अगं थांब ना.
चला चला लवकर घरी चला, मला अक्कादांना भेटायचं.
काय तू घाई कर पडी.
चला.
नमस्कार
पाटील. हो, काय तपास लागला काय आमच्या वासुनानांचा?
नाही, अजून नाही काही तपास लागला.
सरकार येण्याची वेळ झाली, आमची पण गोंधळाची तयारी आता.
अहो सगळा खोळंबा होणार.
पुन्हा मागच्यासारखी परिस्थिती झाली नाही म्हणजे बरं. पटतंय ना राजाराम खोत?
हो हो, मी आलोच.
गावावर काही अरिष्ट यायला नको.
पण ही सगळी लक्षणं काही चांगली नाही आहेत.
अहो अपशकुनाची लक्षणं आहेत ही.
खरं तर वासुनांना हे सगळं माहिती असताना त्यांनी असं करायला नको होतं.
अरे हो हो हो, पण ह्या तुमच्या प्रश्नांनी काय तोडगा निघणार आहे का? हा, हे बघा, आता जी वेळ येईल ना त्याला सरांनी सामोरं जायला हवं. आपण असं करू, शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघू आणि ह्यातनं काहीतरी चांगलं होईल असा विचार करू. बसा बसा, चला बसा भाऊ.